नमस्कार मित्रांनो, AK Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, TCS IBPS पॅटर्नने जो आपल्या समोर ग्रामसेवक पदाविषयी मित्रांनो सिलेबस ठेवलेला आहे आणि ग्रामसेवक पदाविषयी कुठली माहिती आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे त्या सर्व गोष्टींवरती आज आपण चर्चा करणार आहे. कुठलाच प्रकार तुमचा टाइमपास करत नाही. फक्त मित्रांनो तुम्हाला आज ज्या गोष्टी मी ग्रामसेवक पदाविषयी कव्हर करणार आहे ते एकाहून एक लक्षात ठेवायचे आहे, कारण की तुम्हाला काही प्रश्न असे दाखवणार आहेत की जे या वर्षामध्ये जिल्हा परिषद परीक्षा कंडक्ट करत असताना बघा विस्तार अधिकारी, त्यानंतर कनिष्ठ लिपिक या पदामध्ये ग्रामसेवक पदाविषयी जे प्रश्न आले होते त्याच्यावरती सुद्धा मी चर्चा करणार आहे. म्हणून कुठल्याच प्रकारे तुम्हाला व्हिडिओला स्किप न करता बघायचं आहे. ओके, थोडक्यामध्ये आपण एक एक प्रश्न ग्रामसेवक विषयी क्लिअर करत चालूया. ओके, एकदम बेसिक पासून सांगतो माहिती तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला एकदम आउट ऑफ स्कोर मिळतील. बघा आता काय प्रश्न पहिला, ग्रामसेवक म्हणजे काय? सरळ सरळ लक्षात ठेवा. काय प्रश्न, ग्रामसेवक म्हणजे काय? ग्रामसेवक म्हणजे काय मित्रांनो, तर लक्षात ठेवा गावातील विकास योजनांची आखणी. लक्षात ठेवा काय, गावातील विकास कामांची आखणी आणि त्याची अंमलबजावणी करणारा ग्रामविकास अधिकारी म्हणजे काय, तर ग्रामसेवक. काय, गावातील विकास योजनांची आखणी आणि त्याची अंमलबजावणी करणारा जो काही ग्रामविकास अधिकारी असतो त्यालाच आपण काय म्हणतो, तर ग्रामसेवक म्हणतो. जो ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून कार्य करत पाहतो. लक्षात ठेवा, बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारतात की गावातील ग्रामविकास अधिकारी म्हणून कोण काम पाहत असतो, तर उत्तर द्यायचंय तुम्हाला ग्रामसेवक. दुसरा प्रश्न घ्या, ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून कोण कार्य पाहत असतो, तर त्याचं उत्तर सुद्धा काय, तर ग्रामसेवकच आहे. लक्षात ठेवा, असा सुद्धा प्रश्न विचारू शकता की ग्रामपंचायत, लक्षात ठेवा ग्रामसेवक हा ग्रामपंचायतचा रिकामी जागा म्हणून कार्य पाहतो, काय पाहतो, तर सचिव म्हणून. हे दोन प्रश्न एकदम क्लिअर झालेले तुमचे. असेच मित्रांनो एकोण एक प्रश्न तुमचे काय करणार आहे, डीप मध्ये क्लिअर करून देणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ जर आवडत असेल तर फक्त एक लाईक करायचा आहे. ओके, तुम्ही मित्रांनो व्हिडिओ बघता परंतु जे काही लाईक आहे ते करत नसता, त्याकरता थोडीशी शोकांतिका वाटते. ओके, एवढं जबरदस्त क्वालिटीचं कंटेंट मित्रांनो फक्त महाराष्ट्रामध्ये आपणच घेऊन येत आहे AK Perfection Academy. यानंतर बघा, सामुदायिक कल्याण आणि विकासाच्या बाबतीत गावकऱ्यांना सल्ला देण्याची महत्वपूर्ण भूमिका सुद्धा ग्रामसेवकाची असते. तसे बघा, प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक ग्रामसेवक किंवा विशिष्ट परिस्थितीत एकापेक्षा अधिक ग्रामपंचायतीसाठी एकाच ग्रामसेवकाची नेमणूक करण्याची तरतूद महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कायदा कधीचा आहे, 1958 च्या कलम 60 मध्ये देण्यात आला आहे. लक्षात ठेवा. ओके, एक एक गोष्ट तुम्हाला समजून घ्यायची.
अतिशय इम्पॉर्टंट लेक्चर असणार आहे मित्रांनो ग्रामसेवक या पदासाठी हे, म्हणून तुम्हाला कुठल्याही प्रकारे या व्हिडिओला स्किप न करता बघायचं आहे. ओके, थोडंसं व्हिडिओची क्वालिटी वाढा जेणेकरून तुम्हाला एकदम क्लिअर दिसून येईल. आता यानंतर बघा, त्यानुसार ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवकांची नेमणूक करण्यासाठी खालील पद्धतीने परीक्षा घेऊन ग्रामसेवकांची ग्रामपंचायतीवर नेमणूक केली जाते. ओके, बघा बरेचसे विद्यार्थी म्हणत होते की सर तांत्रिक घटकावरती ग्रामसेवकच्या कुठंतरी फोकस करा, म्हणून मी काय करतो तर एकदम बेसिक लेवल पासून तुमची जी काही प्रॅक्टिस आहे ते 10 ते 12 दिवसामध्ये कंप्लीट करून देतो, जेणेकरून तुम्हाला नाही काही तर 40 प्रश्नांपैकी तुमचे 30 प्लस प्रश्न सॉल्व्ह होतील, म्हणजे तुमचा जो काही स्कोर आहे हा तांत्रिक घटकामध्ये 60 प्लस असणार आहे. ओके, म्हणून सर्वांनी काळजीपूर्वक या व्हिडिओला बघायचा आहे. जर कंटेंट आवडत असेल तर फक्त या व्हिडिओला लाईक करायचं आहे. आता यानंतर बघा, ग्रामसेवक परीक्षेकरता पात्रता हे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण नाही, परंतु तुम्हाला माहितीसाठी थोडक्यामध्ये आपण एक स्लाइड इन्क्लूड केलेली आहे, बघून घ्या. काय मित्रांनो, कोणत्याही शाखेतून 12वी पास किंवा 12वीला किमान 60% मार्क असणे आवश्यक आहे. त्यानंतर MSc IT पाहिजे मित्रांनो. वयोमर्यादा ही ग्रामसेवक पदासाठी काय पाहिजे तर 18 ते 38 वर्ष. जर मित्रांनो आपण जर महाराष्ट्र राज्यामध्ये आहोत तर OBC साठी 3 वर्षाची सवलत मिळते आणि SC साठी 5 वर्षाची. आणि एक चौथी अट म्हणजे काय तर महाराष्ट्राचा रहिवासी असावा. या स्लाइडमध्ये फक्त एकच प्रश्न इम्पॉर्टंट आहे, तो म्हणजे काय तर बघा, ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक हा पदवीधर असावा अशी शिफारस कोणी केली होती, हा प्रश्न लक्षात ठेवा. काय, ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक हा पदवीधर असावा अशी शिफारस कोणी केली होती असा प्रश्न परीक्षेमध्ये जर विचारला तर लक्षात ठेवा बाबूराव काळे. ओके, कोणती समिती आहे ते बाबूराव काळे समिती. सर केव्हा लेक्चर चालू झालं? आता झालेले रुपाली मॅम. ओके, थोडक्यामध्ये 5 मिनिटांमध्ये आपलं लेक्चर स्टार्ट झालेले आहे. यानंतर बघा, ग्रामसेवकाची निवड कोण करते, हा सरळ सरळ प्रश्न तुम्हाला वन लाईनर स्वरूपामध्ये विचारतात, परंतु तुम्हाला थोडक्यामध्ये समजून सांगतो. बघा, ग्रामसेवकाची जी काही निवड आहे आणि नेमणूक या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. एक म्हणजे काय तर निवड आणि दुसरी म्हणजे काय तर नेमणूक. या दोन्ही गोष्टी मित्रांनो वेगळ्या आहेत, यामध्ये वेगळी फारकत आहे, लक्षात ठेवा. ओके, बघा आता यानंतरचा प्रश्न अतिशय इम्पॉर्टंट आहे. काय तर बघा, ग्रामसेवकाची निवड कोण करते, नेमणूक वेगळं आणि निवड वेगळं. आता बघा, ग्रामसेवकाची निवड ही जिल्हाधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली असलेल्या जिल्हा निवड समिती. उत्तर काय पाहिजे, जिल्हा निवड समिती. परंतु आता ही जी एक्झामिनेशन आहे हे कोण घेत असते तर IBPS घेत असते. ओके, तर बघा याकरता परीक्षा घेतली जाते व उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवाराची ग्रामपंचायतीवर ग्रामसेवक म्हणून नेमणूक करतात. परंतु ही नेमणूक कोण करते आता बघूया. बघा आता ग्रामसेवकाची नेमणूक कोण करतात बाबा, तर बघा ग्रामसेवक हे परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची ग्रामपंचायतीवर नेमणूक करण्याचा अधिकार हा फक्त आणि फक्त जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारा म्हणजे CEO ला. ओके, कोणाला? जिल्हा परिषदेच्या CEO ला, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला आहे. ओके, लक्षात ठेवा. तसेच मित्रांनो हे जी काही नेमणूक आहे हे कशाच्या आधारावर केली जाते ते सुद्धा बघूया आता. बघा आता, गावचा विस्तार, गावची एकूण लोकसंख्या आणि ग्रामपंचायतीची प्राप्ती या बाबींचा विचार करून जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी एका ग्रामसेवकाकडे किती ग्रामपंचायतीची जबाबदारी सोपवायची आहे हे निर्धारित करतात. मित्रांनो तुम्हाला जर ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक या दोन्ही पदासाठी उत्कृष्ट दर्जाचा नोट्स आणि कोर्स जर हवा असेल तर फक्त आणि फक्त AK perfection academy तुमच्यासाठी आहे. सर्वांनी काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे, तिथं गेल्यानंतर ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, कंटेंट बघा, परचेस करा, परचेस केल्यानंतर 1 तास रीड करा, जर कंटेंट आवडलं नाही तर 100% रिफंड देतो तुम्हाला. आता यानंतर बघा अतिशय इम्पॉर्टंट गोष्टी जे की ग्रामपंचायत सचिव म्हणजेच ग्रामसेवकाबद्दल विचारण्यात येते. बघा आता वन लाईनर स्वरूपात प्रश्न विचारतात की बा ग्रामसेवकाची जी काही नेमणूक आहे हे कोण करतात, तर ते करत असतात जिल्हा परिषदचे CEO. त्यांची बदली सुद्धा करण्याचा अधिकार कोणाला आहे तर त्यांनाच आहे. त्यानंतर त्यांचं प्रमोशन म्हणजे बढती करण्याचा अधिकार कोणाला आहे तर त्यांनाच आहे, जिल्हा परिषद CEO ला. त्यानंतर बघा निलंबन म्हणजे त्यांचं जर मित्रांनो त्यांना जर कामावरून काढून टाकायचं असेल तर त्याचं निलंबन जे आहे ते सुद्धा कोण करू शकते तर जिल्हा परिषदेचा CEO करू शकते. त्यानंतर बघा निवृत्तीचे वय किती असते ग्रामसेवकाचे, तर नियुक्तीपासून वयाच्या 60 वर्षापर्यंत असते मित्रांनो. तर बघा नियंत्रण कसे असते, नियंत्रणवरती नेहमी प्रश्न विचारतात ग्रामसेवकाबद्दल, तर लक्षात ठेवा. राजकीय जे नियंत्रण असते ना ते असते सरपंचाचं राजकीय नियंत्रण. बघा गाव पातळीवरचा हा कार्यकर्ता आहे म्हणून ते सरपंचाचं नियंत्रण असते राजकीय स्वरूपाचं. प्रत्यक्ष नियंत्रण जर म्हटलं तर ते असते ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणजे गट विकास अधिकारी BDO, ज्याला आपण काय म्हणतो तर BDO. नजीकचं नियंत्रण असते मित्रांनो BDOचं, गट विकास अधिकारी. यानंतर बघा अप्रत्यक्ष नियंत्रण जर म्हटलं तर ते राहते जिल्हा परिषद CEOचं. ओके, हा प्रश्न अतिशय इम्पॉर्टंट आहे. नेमणूक, बदली, बढती, निलंबन या सर्व गोष्टी करण्याचा अधिकार कोणाला आहे? जिल्हा परिषदच्या CEO ला आहे. म्हणून त्याचं जे नियंत्रण आहे ते कसं असते, अप्रत्यक्ष स्वरूपात असते. परंतु प्रत्यक्ष नियंत्रण हे कोण करत असतात तर गट विकास अधिकारी करत असतात. यानंतर बघा वेतन कुठून होते तर जिल्हा निधीतून होत असते यांचं. तर बघा रजा, रजा कशी, किरकोळ रजा जर पाहिजे तर आपण BDO सोबत संपर्क साधू शकतो आणि रजा मिळू शकतो. यानंतर बघा अर्जित रजा जर पाहिजे असेल तर आपल्याला CEO शिवाय पर्याय नाही. राजीनामा जर द्यायचा असेल तर ते सुद्धा CEO कडेच आपल्याला द्यावं लागेल. ओके, जिल्हा परिषदेच्या. आता यानंतरचा प्रश्न घ्या, ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक यांच्यामधील संबंध. ओके, अतिशय इम्पॉर्टंट आहे, लेक्चर जास्त नसणार आहे म्हणून कुठल्याच प्रकारे व्हिडिओला स्किप न करता बघायचं आहे. 2च्या स्पीडने जरी बघितलं तरी मित्रांनो आजचं व्हिडिओ लेक्चर बघितल्यानंतर तुमचे 2 मार्क, जवळपास 2 ते 4 मार्क हे कव्हर होणार म्हणजे होणारच. तुम्हाला सांगतो मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, या व्हिडिओमधील प्रत्येक शिफ्टमध्ये एक प्रश्न असणार आहे म्हणजे असणारच आहे. बघा आता ग्रामपंचायत आणि ग्रामसेवकचा संबंध याविषयी थोडक्यामध्ये समजून घेऊया आपण. बघा आता ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा तसेच ग्रामसभेचा काय असतो? सचिव असतो. बघा, ग्रामपंचायतीचा सचिव सुद्धा हाच असतो आणि ग्रामसभेचा सचिव सुद्धा कोण असतो? ग्रामसेवकच असतो. ओके, यानंतर बघा, ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून कार्य करत असला तरी तो ग्रामपंचायतीचा नोकर किंवा सेवक असतो का? नाही, बिलकुल नसतो तो मित्रांनो, लक्षात ठेवा. यानंतर बघा, ग्रामसेवक ग्रामपंचायतीचा प्रशासकीय प्रमुख सुद्धा असतो. याला स्टार करा, हा प्रश्न आलेला आहे. बघा, ज्या विद्यार्थ्यांनी ZP कनिष्ठ लिपिकचा पेपर ज्या विद्यार्थ्यांनी दिला असेल या वर्षातील, ओके, I think मला वाटते मार्च महिन्यामध्ये पेपर झाले होते ZP कनिष्ठ लिपिक, ज्या विद्यार्थ्याने पेपर दिला असेल हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे की ग्रामपंचायतीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? स्टार मार्क करा याला, ग्रामसेवक असतो. बरेचसे विद्यार्थ्यांनी प्रशासकीय प्रमुख कोण केलेले आहे? सरपंच केलेले आहे आणि चुकलेले आहे, म्हणून याला स्टार मार्क करा की ग्रामपंचायतीचा प्रशासकीय प्रमुख हा कोण असतो? तर तो असतो ग्रामसेवक. यानंतर बघा, तो जिल्हा परिषदेच्या ग्रामविकास खात्याचा वर्ग 3 मधील सेवक आहे. बघा, ही जी पोस्ट आहे क्लास 3 आहे, ग्रुप सी ची पोस्ट आहे, लक्षात ठेवा. जबरदस्त क्वालिटीचं पेमेंट आहे याला सुद्धा. आता यानंतर बघा, महाराष्ट्रातील ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र कोणत्या ठिकाणी आहे, कोणत्या जिल्ह्याचं? ओके, सर्व जिल्हा परिषदेचं लक्षात ठेवण्याची आवश्यकता नाही, जे इम्पॉर्टंट 7 आहेत तेच लक्षात ठेवा. बघा आता अमरावती जिल्ह्यात जिल्हा परिषदेचं जे काही मित्रांनो ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र आहे ते अमरावती या ठिकाणीच आहे. परभणीचं परभणीच ठिकाणी आहे, बुलढाण्याचं बुलढाण्याच ठिकाणी आहे, जालन्याचं जालनाच ठिकाणी. फक्त लक्षात काय ठेवायचं या 3 ठिकाणचं. कोल्हापूरचा आहे मित्रांनो गारगोटी या ठिकाणी, चंद्रपूरचा आहे सिंदेवाही या ठिकाणी आणि पुणेचा आहे मांजरी कोसबाड या ठिकाणी. ओके, यानंतर बघा ग्रामसेवकाची कार्य आणि कर्तव्य, थोडंसं झूमिंग करतो जेणेकरून तुम्हाला एकदम क्लिअर दिसेल. बघा आता एक एक प्रश्न मित्रांनो परीक्षेत उपयोगी पडणारा आहे, म्हणून आता एक एक प्रश्न तुम्हाला हा काळजीपूर्वक लक्षात ठेवायचा आहे. ओके, एकदम क्लिअर दिसत असेल आता तुम्हाला की ग्रामसेवकाची कार्य आणि कर्तव्य कोणकोणती आहे. सपोज तुम्ही जर ग्रामसेवक झाले तर तुमच्यावरती कोणकोणत्या प्रकारची जिम्मेदारी असणार आहे, कर्तव्य असणार आहे ते समजून घ्या. लक्षात ठेवा, हे प्रश्न जसे तसे परीक्षेत सुद्धा विचारण्यात येणार आहे, म्हणून काळजीपूर्वक एक एक पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. बघा, ग्रामसभेचा सचिव म्हणून कार्य करणे हे कोणाचं कर्तव्य असते? ग्रामसेवकाचं. ओके, बघा आता यानंतर ग्रामनिधीची संपूर्ण जबाबदारी सांभाळणे. ओके, यानंतर बघा सर्जन सर नोट्स आहे ना माझ्याचकडे, तुम्ही काय करा ऍप्लिकेशन डाउनलोड करा, तिथून परचेस करा नॉमिनल किमतीमध्ये, अगदी 100 रुपयापेक्षा कमी किमतीमध्ये. एक्झॅक्ट प्राइस सांगता येणार नाही कारण की 50% डिस्काउंट ठेवलेले आहे आपण. ओके, परंतु 100 रुपयापर्यंत तुम्हाला ते नोट्स मिळून जाईल. आणि आरोग्य सेवकची जर नोट्स पाहिजे असेल तर 120 रुपयामध्ये टेस्ट सिरीज सुद्धा त्याच्यात इन्क्लूड आहे. यानंतर बघा जनमाहिती अधिकारी म्हणून कोण कार्य करतो, लक्षात ठेवा, नेहमी विचारतात जनमाहिती अधिकारी म्हणून ग्रामपंचायत ग्राम पातळीवरती काम कोण करत असतो, तर तो करत असतो ग्रामसेवक अधिकारी. लक्षात ठेवा, ग्रामसेवक. ग्रामपंचायतीचे दप्तर सांभाळणे हे कोणाचं काम असते, तर ते सुद्धा ग्रामसेवकाचं असते. ग्रामस्थांना विविध दाखले देणे हे सुद्धा ग्रामसेवकाचं असते. यानंतर बघा मजूर नोंदणी अधिकारी म्हणून कार्य करणे, लक्षात ठेवा, स्टार मार्क करा.
ग्रामपंचायत पातळीवर मजूर नोंदणी अधिकारी म्हणून कोण कार्य पाहत असतो असा जर प्रश्न आला तर उत्तर द्यायचं आहे ग्रामसेवक. काय प्रश्न? ग्राम पातळीवर मजूर नोंदणी अधिकारी म्हणून कोण कार्य पाहत असतो? उत्तर काय? ग्रामसेवक. यानंतर बघा, यानंतरचं कर्तव्य आहे त्याचं ग्रामपंचायतीचे वार्षिक अहवाल आणि हिशोब पंचायत समितीस व जिल्हा परिषदेला सादर करणे. ओके. यानंतर बघा, ग्रामसेवकाचा आणखी कार्य आहे की ग्रामपंचायतीच्या सभा व ग्रामसभा व तिच्या बैठकांचा इतिवृत्ताची नोंद ठेवणे. बघा, हा प्रश्न नेहमी परीक्षेत विचारतात की ग्रामपंचायतमध्ये जी सभा होत असते ग्रामसभा, तिचं जे काही इतिवृत्त आहे या इतिवृत्ताची नोंद कोण ठेवत असतो, कोणता अधिकारी आहे तो, त्याचं उत्तर काय तर ग्रामसेवक. लक्षात ठेवा. यानंतर बघा, गावात विकासाची योजना आखणे आणि त्यांची अंमलबजावणी करणे हे सुद्धा कार्य कोणाचं आहे तर ग्रामसेवकाचंच आहे. यानंतर बघा, विस्तार अधिकाऱ्याच्या सल्ल्याने शासकीय योजनांची माहिती देणे व अंमलबजावणी करणे हे सुद्धा कार्य कोणाचं आहे तर ग्रामसेवकाचंच आहे. तर बघा, ग्रामपंचायतीच्या प्रशासकीय प्रमुख या नात्याने ग्रामपंचायतीचे कार्यालयीन कामकाज पाहणे आणि तिचे दैनंदिन प्रशासन चालवणे हे काम सुद्धा ग्रामसेवकाचंच आहे. यानंतर बघा, अतिशय इम्पॉर्टंट प्रश्न कव्हर केलेले आहे याच्यामध्ये. बघा आता यानंतरचं कार्य काय आहे आपल्या ग्रामसेवकाचं? जर तुम्ही सपोज ग्रामसेवक झाले तर कोणकोणते कार्य करावे लागतील आणि ग्रामसेवकची जी परीक्षा देत आहे त्यामध्ये सुद्धा हे प्रश्न विचारणार आहेत, म्हणून काळजीपूर्वक लक्षात द्या. आणि मित्रांनो, जर कंटेंट क्वालिटी प्लस क्वांटिटी दोन्ही गोष्टी जर आवडत असेल तर फक्त एक आणि एक काम करा, आपली जी काही व्हिडिओ आहे त्याची लिंक शेअर करा आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओला लाईक करा. ओके. आता यानंतर बघा, ग्रामपंचायतीच्या ठरावांची आणि निर्णयाची अंमलबजावणी करणे हे सुद्धा काम कोणाचं असते? ग्रामसेवकाचंच असते. ग्रामपंचायतीच्या नोकर वर्गावर नियंत्रण व देखरेख ठेवण्याचं कार्य सुद्धा यांचंच असते. यानंतर बघा, ग्रामपंचायतीच्या आर्थिक व्यवहारांचे हिशोब ठेवणे आणि कर वसुली करणे सुद्धा ग्रामसेवकाचं कार्य असते. यानंतर बघा, विवाह नोंदणी निबंधक अधिकारी म्हणून कामकाज पाहणे, याला स्टार मार्क करा. बऱ्याचदा विचारतात, बालविवाह म्हणा, बालहत्या म्हणा, विवाह नोंदणी निबंधक म्हणा, जन्म मृत्यू निबंधक म्हणा, हे सर्वचे सर्व मित्रांनो जे काही कार्य आहे हे कोण पाहत असते तर ग्रामसेवक पाहत असते. प्रत्येक परीक्षेमध्ये विचारतात हे प्रश्न. ओके. आणि मित्रांनो, आपण एकदम डिटेलमध्ये ह्या गोष्टी बघत आहे. आता यानंतर बघा, हा प्रश्न झाला. बघा, बालविवाह झालेला आहे, बालविवाह निबंधक म्हणून कार्य पाहणारा अधिकारी कोण आहे तर ग्रामसेवकच आहे. आपत्कालीन समितीचा सचिव म्हणून कार्य कोण पाहतो तर हाच पाहत असतो. जन्म मृत्यू नोंदणी निबंधक म्हणून सुद्धा काम पाहणे ग्रामसेवकाचं असते. यानंतर बघा, अतिशय इम्पॉर्टंट ते म्हणजे काय तर जैवविविधता समिती सचिव म्हणून कामकाज सांभाळणे आणि महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958च्या कलम 60 क 2 नुसार ग्रामपंचायतीच्या विकास कामाच्या खर्चाचा अहवाल तयार करून तो ग्रामसभेसमोर सादर करणे व ग्रामपंचायतीच्या सूचना फलकावर लावणे हे कार्य कोणाचं आहे तर हे असते ग्रामसेवकाचं. आणि मित्रांनो, तुम्ही जर हे काम केलं नाही ग्रामसेवक पदावर असताना तर काय होऊ शकते लक्षात ठेवा. वरील कार्यामध्ये तुम्ही जर मित्रांनो तुम्ही जर ग्रामसेवक आहे आणि तुम्ही जर काहीतरी कसूर केली किंवा काम चुकारपणा केला तर महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा शिस्त व अपील नियम क्रमांक 1964 नुसार ग्रामसेवकावर कारवाई केली जाते. ओके, सर्वच्या सर्व मित्रांनो डिटेल गोष्टी आपण अभ्यासलेल्या आहेत.
50+ आपण प्रश्न जे आहेत वन लाईनर स्वरूपाचे ते अभ्यासलेले आहेत. ओके, डिटेलमध्ये माहिती अभ्यासलेली आहे. जर खरंच तुम्हाला मनापासून या गोष्टी आवडल्या असतील तर फक्त एकदा व्हिडिओला लाईक करा. ओके, आणि आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करा. मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ अतिशय संजीवनी बुटीसारखा असणार आहे, कारण की प्रत्येक शिफ्टमध्ये तुम्हाला याच्यावरती प्रश्न बघायला मिळणार आहे. आज मी जीव तोडून तुम्हाला सांगत आहे, परंतु ज्या दिवशी परीक्षेमध्ये तुम्ही बसणार आणि या व्हिडिओला तुम्ही जर बघितलं नाही आणि नंतर जर हा व्हिडिओ तुमच्या नजरेत जर आले तर मित्रांनो पश्चाताप करण्याची वेळ आली नाही पाहिजे. म्हणून एक एक प्रश्न तुम्हाला काळजीपूर्वक तुम्हाला वाचायचा आहे. ओके मित्रांनो, तुम्हाला जर ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक या दोन्ही पदासाठी जर उत्कृष्ट दर्जाचा कोर्स, टेस्ट सिरीज, नोट्स ह्या गोष्टी जर पाहिजे असतील तर AK perfection अकॅडमीचं जे काही ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करा, प्ले स्टोअरला व्हिजिट करा, AK perfection academy टाका, सर्च करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करा आणि ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि कोर्स अगदी नॉमिनल किमतीमध्ये आहे ते एकदा परचेस करा. ओके, मी एवढं सुद्धा सांगत आहे तुम्हाला की परचेस केल्यानंतर एक तास रीड करा, जर तुमचं समाधान झालं नाही तर 100% तुम्हाला रिफंड करतो. एवढी पारदर्शकता मित्रांनो कुठेच नाही. ओके, एवढी पारदर्शकता कुठेच नाही आहे. म्हणून आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच प्रश्न. खरंच मनापासून आवडत असेल, अशाच प्रकारचे नवनवीन स्वरूपाचे व्हिडिओ हवे असतील तर आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. ओके, तर धन्यवाद मित्रांनो.